मी अजून त्यांचं ट्विट बघितलेलं नाहीये आणि मी त्यांना फॉलो करत नाही ट्विटरवर, तर पाहिलेलं नाही. मी अजून त्यांचं ट्विट बघितलेलं नाहीये आणि मी त्यांना फॉलो करत नाही ट्विटरवर, तर पाहिलेलं नाही.
तर या एका वाक्यात शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरेंनी उपमुख्यमंत्री devendra fadnavisांवर हा पलटवार केलाय. खरं तर हे सगळं राजकारण घडतंय ते राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर. अयोध्येतल्या राम मंदिराचा सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडलाय. देशभरात आज ठिकठिकाणी विशेष कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. मात्र मागील काही दिवसांपासून राम मंदिरावरून झालेलं राजकारणही आपण सगळ्यांनी बघितलंय आणि यात सगळ्यात अग्रेसर होते ते म्हणजे भाजप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना. या राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण अवघ्या 2 दिवस आधी उद्धव ठाकरेंना देण्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र त्यापूर्वीच निमंत्रणावरून भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आरोप प्रत्यारोप झाले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्याआधीच 22 तारखेला म्हणजे आजच्या दिवशी नाशिक इथल्या काळाराम मंदिरात जाणार असल्याचं घोषितही केलं होतं. उद्धव ठाकरेंना निमंत्रण नसल्यामुळेच भाजपवर जोरदार टीकाही केली जात होती. अशातच अगदी 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री devendra fadnavisांनी अयोध्या येथील कार सेवेच्या संदर्भातील एक फोटो ट्विट केला होता. हा फोटो ट्विट करत त्यांनी थेट उद्धव ठाकरेंवरच निशाणा साधला होता. काय म्हटलं होतं devendra fadnavis यांनी आपल्या ट्विटमध्ये, पहा. जुनी आठवण. नागपूरहून प्रकाशित होणाऱ्या दैनिक नवभारतनं हे मला छायाचित्र आवर्जून पाठवलं. अयोध्येला जाणाऱ्या कारसेवकांची नागपूर रेल्वे स्थानकावर गर्दी उसळली तेव्हाच हे छायाचित्र. छायाचित्रकार शंकर महाकाळकर यांनी हे टिपलंय. उद्या 22 जानेवारी अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होत असताना या छायाचित्राच्या माध्यमातून जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळालाय, असं ट्विट करत devendra fadnavisांनी उद्धव ठाकरेंवर एक प्रकारे टीकाच केली होती. आणि यावरूनच शिवसेनेचे नेते आमदार आदित्य ठाकरेंनी अवघ्या एका वाक्यातच devendra fadnavisांवर पलटवार केलाय. काय म्हणालेत aaditya thackeray, पहा.
आज devendra fadnavisांनी एक ट्विट केलंय, त्यांचा फोटो ते कारसेवेसाठी जात असतानाच, आणि त्यांनी प्रश्न विचारलाय उद्धव ठाकरेंची कारसेवा किंवा ते या सगळ्या दरम्यान कुठं होते ते त्यांनी स्पष्ट करावं.
मला वाटतं त्याच्यात मी अजून त्यांचं ट्विट बघितलेलं नाहीये आणि मी त्यांना फॉलो करत नाही ट्विटरवर, तर पाहिलेलं नाहीये.